100 रुपये किलो येणार, म्हणजे किलोमध्ये 5 पॅकेट येतात.
ओके.
हां, 160 रुपये किलो, 160. आणि याच्यामध्ये सर्व क्वालिटी भेटतात, गुलाब, केवडा, मोगरा, चंदन सर्व नावाच्या भेटतात. म्हणजे जे किलो आहे, किलोमध्ये 5 पॅकेट येतात. 24 रुपये आपली खरेदी, 50 रुपये विक्री होतात. 140 रुपये किलो आहे.
140 रुपये किलो.
किलो.
त्यामध्ये चार येणार एक किलोमध्ये.
किलोमध्ये 4 पॅकेट येतात.
आणि याची क्वांटिटी जास्त आहे बघा थोडी याच्यापेक्षा.
तर मसाला अगरबत्तीमध्ये येणार, एक अगरबत्ती 1 तास पेटणार आहे.
ओके, मसाला अगरबत्ती.
साबा फ्लोरा करून येणार, कृष्णा फ्लोरा अगरबत्ती येणार, बँगलोरचं आहे.
हे कसे आहे?
100 रुपयाला पाव किलो आहे.
100 रुपयाला. प्रीमियम क्वालिटीचे आहे ते.
ही ओरिएंटल कंपनीच्या ना बँगलोर प्रोडक्ट्स आहे. याच्यामध्ये 10-12 क्वालिटी भेटणार. अगरबत्ती जारा उद,
उद अगरबत्ती. याची काय प्राइस आहे?
ही 70 रुपयाला पाकिट येतात.
70 रुपयाला.
हां, आणि ही 150 रुपयाला येणार, एक अगरबत्ती 1 तास पेटणारी आणि प्युअर एकदम हायफाय आयटम आहे, म्हणजे प्रीमियम क्वालिटी.
याच्यामध्ये किती असतात काड्या? किती असतात काड्या?
50 ग्राम अगरबत्ती येतात. प्रकार भेटणार याच्यामध्ये, पूजाची सर्व आयटम येणार.
पूजेचं किट आहे, किट आहे, पूजेचं किट आहे. किती रुपयाला आहे?
ही 180 रुपयाला आहे, 300 रुपये विक्री होतात.
तुम्ही पाहू शकता याच्यावरती बघा प्राइस जे दिलेले आहे 300 रुपये आणि 20 आयटम आहेत. पूर्ण माहिती दिलेली आहे काय काय याच्यामध्ये आहे ते. पूर्ण किट आहे, म्हणजे तुम्हाला
24 तास पेटणारी अगरबत्ती.
24 तास पेटणार. साईज की 24 तास पेटणार. साईज 5 फूट आहे बघा, जवळजवळ माझ्या हाईट एवढे आहे.
5 फीट आहे, 5 फीट.
आणि याची प्राइस काय याची?
ही होलसेलमध्ये 250 रुपयाला एक पडतात, 500 रुपये विक्री रिटेलमध्ये.
250 रुपये. ही वेगळी आहे थोडी.
ही 18 तासवाली आहे.
ही 18 तास चालणार, ही 24 तास चालणार. याची प्राइस काय?
बघा कापूरमध्ये हे आपल्याकडे हे आहे, 3.5 रुपयाला एक पडतात.
3.5 रुपयाला एक पीस.
हां, 15 रुपये विक्री, एक नंग विक्री. गंगा 36 रुपये डझन आहे, डझन.
36 रुपये डझन. 3 रुपयाला एक पीस पडतो. आणि त्यात येणार ना हे 12 पीस कितीला?
हां, 12 पॅकेट येणार. 36 रुपयाला, 36.
36ला सेमच आहे.
हो. हे हळद दाखव, कुमकुम आणि हे पूजा हळद येणार, 100 रुपये किलो आहे, किलो.
कुमकुम आहे. ह्याचं पॅकेट कितीला आहे? 100 रुपये किलो. हा किती पॅकेट?
गोली येणार ही.
गणगोळीचं कसं आहे?
ही 36 रुपये डझन आहे, 3 रुपयाला एक आहे, 3 रुपये लिटर आहे.
3 रुपयाला एक पीस. 100 रुपये लिटर. नंदा दीपा म्हणून
हा एकदम हाय फाय म्हैसूर गव्हर्नमेंटचे आहे ना, म्हैसूर चंदन, म्हैसूर चंदन.
चंदनचं आहे. ओके, हे कसे पडतो बॉक्स?
हा, हे 40 रुपये पाकिट आहे.
ओके, हे कितीला बॉटल?
याच्यामध्ये ही 30 रुपये बॉटल आहे, अर्धा लिटरच्या बॉटल.
किती, 1 लिटरचं आहे की अर्धा लिटर? हे कितीला आहे?
ही 72 रुपये डझन, 6 रुपये आपली खरेदी आहे, 15 रुपये MRP. म्हणजे तुम्ही 10 रुपये पण विक्री करू शकता, 15 पण विक्री करू शकता.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला नवीन अशा व्हिडिओमध्ये. सध्या आता आपले बाप्पा काहीच दिवसामध्ये आगमन होणार आहे बाप्पांचं. तर याच्यासाठी लागणारे जे पूजेचं साहित्य असतं ते होलसेल दरामध्ये आपल्याला कुठे मिळेल हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. आज आलेलो आहेत loban galli, नळ बाजारला आहे loban galli. तर इकडे यायचं कसं तुम्हाला सांगतो मी. तर तुम्ही सेंट्रल लाईन येणार असाल तर ग्रँट रोड आणि चर्नी रोड ही स्टेशन जवळ आहे. टॅक्सी डायरेक्ट केलं की इकडे येणार. हे gol mandir आहे, gol mandir स्टॉप सांगायचं, त्याच्या जवळच एकदम आहे हे loban galli म्हणजे नळ बाजारला. आणि जर तुम्ही सेंट्रल येणार असाल तर तुम्हाला मस्जिद बंदर आणि Sandhurst रोड स्टेशन ही जवळ आहे. तिथून देखील डायरेक्ट टॅक्सी आहे. टॅक्सी पुन्हा एकदा आपल्याला सोडणार गोल गार्डनला. त्या ठिकाणी आलात की तुम्हाला इथे खूप सारे शॉप दिसतील. तर आज आपण ज्या शॉपला भेट देणार आहोत ते आहे RH Kotwal आणि कंपनी. हे अगरबत्तीचं सर्वात होलसेल असं दुकान आहे. गेल्या वर्षी देखील आपण याचा व्हिडिओ बनवला होता, अतिशय चांगला रिस्पॉन्स तुम्ही दिलात. तर या वर्षी आपण पाहूया की त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, मग अगरबत्तीमध्ये असू दे, धूपमध्ये असू दे. आणि महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही सिंगल जरी पीस घेतलात तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी होलसेल रेटमध्येच मिळणार. आम्ही हा लवकर व्हिडिओ बनवण्याचा आमचा हाच उद्देश आहे की जर तुम्ही स्वतःहून तुमचा अगरबत्तीचा वगैरे व्यवसाय करणार असाल तर या ठिकाणी तुम्ही होलसेल दरामध्ये घेऊन तुमचा व्यवसाय देखील करू शकता. तर संपूर्ण माहिती आपण हे आपले RH Kotwal आहेत त्यांच्याकडून सर्व या माहिती घेऊया. तर चला या. तर गल्लीतून आल्यानंतर पहिल्याच राईट साईडला यांचं दुकान आहे RH Kotwal म्हणून. सर्व प्रकारचे जेवढे प्रकारचे तुम्हाला साहित्य लागतं पूजेसाठी ते सर्व साहित्य एका ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर आपले म्हणजे पुन्हा आपण आलोय त्या RH Kotwal यांचं दुकान आहे. काकांकडून आपण पूर्ण माहिती घेऊया. काका, सर्वप्रथम आपलं नाव सांगा, आपल्या दुकानाचं नाव सांगा आणि इथे यायचं कसं ते लोकेशन सांगा.
हा, ओके सर. माझ्या आमच्या दुकानाचं नाव कोतवाल अगरबत्ती आहे. इथे आला म्हणजे ग्रांट रोडवरून आला तुम्ही, आमचे वेस्टर्नमध्ये आलो ग्रांट रोड स्टेशन आणि सेंट्रल आपल्या लाईनमध्ये आला तो सँडर्स रोड स्टेशनमध्ये आहे आमचं. तो आपला डायरेक्ट nalbazarमध्ये आहे, गोलदेवळ जवळ आपलं दुकान आहे. nalbazar आपले होलसेल लोबान गलीमध्ये होलसेलचीच दुकान आहे. अगरबत्ती, धूप, कापूर, पूजा सामान सर्व भेटणार आपल्याकडे आणि आपलं आरती पूजासाठी जे पण लागतात सर्व वस्तू भेटणार, होलसेलमध्ये भेटणार.
तर काका, मी आता तुम्हाला असं विचारतो की आपल्याकडे अगरबत्तीमध्ये कोणते कोणते प्रकार आहेत आणि कमीत कमी कितीपासून सुरुवात होते आणि जास्तीत जास्त अगरबत्ती कितीपर्यंत आपल्याकडे विक्री होते?
हो बघा, आपल्याकडे अगरबत्तीमध्ये दर एक प्रकार आहे. म्हणजे स्टार्टिंग आपली प्राइस 100 रुपये किलो प्रमाणे स्टार्टिंग आहे आणि त्याच्यानंतर 120 रुपये किलो आहे, 140 रुपये किलो आहे, 160 रुपये किलो आहे, 180 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो आहे अगरबत्ती भेटणार आपल्याकडे. आणि तो पण सर्व हां
आता आपल्याला एक एक दाखवू आपल्याला आता एक एक. पहिल्यांदा आपण अगरबत्तीचे सर्व प्रकार पाहूया.
बघा, ही 100 रुपये किलो येणार, म्हणजे किलोमध्ये 5 पॅकेट येतात.
हे कितीच आहे? ओके,
हां, हे 160 रुपये किलो, 160. आणि याच्यामध्ये सर्व क्वालिटी भेटतात, गुलाब, केवडा, मोगरा, चंदन सर्व नावाचं भेटतात. म्हणजे जे आवडलं आपल्याला तो सुगंध मिळतो.
मित्रांनो पाहू शकता इकडे सर्व पॅकेट आहेत, सर्व होलसेल मध्ये आहे ते. आणि मुख्य गोष्ट हीच आहे की तुम्ही सिंगल पीस जर घेतलात तर तुम्हाला होलसेल रेटमध्येच मिळणार.
बघा, ही 120 रुपये किलो आहे. किलोमध्ये 5 पॅकेट येतात, 24 रुपये खरेदी, 50 रुपये विक्री होतात. यामध्ये पण सर्व क्वालिटी भेटणार.
ओके,
हा, आणि त्याच्यानंतर नंबर 1 दाखवा 1 किलो.
आता पहिल्यांदा आपण सर्व जे अगरबत्तीचे प्रकार आहेत ते पाहूया. एक एक काका आपल्याला दाखवत आहेत.
वो स्टिक वाला सेट है, स्टिक वाला डब्बी
हाँ, कौन सा डब्बी देख रहा हूँ, एक मिनट.
मिक्स
बघा, ही 140 रुपये किलो आहे.
140 रुपये किलो, त्यामध्ये 4 येणार एक किलो मध्ये, कारण याची क्वांटिटी जास्त आहे बघा थोडी, याच्यापेक्षा जड आहे.
किलो. किलोमध्ये 4 पॅकेट येतात.
आणि इकडे आपण आता बॉक्स मधले पाहतोय.
हा, दुसरा भारीमध्ये पाहिजे तो मसाला अगरबत्तीमध्ये येणार. एक अगरबत्ती 1 तास पेटणार आहे.
ओके, मसाला अगरबत्ती
साबा फ्लोराकडून येणार, कृष्णा फ्लोरा अगरबत्ती येणार, बँगलोरचं आहे.
हे कसे आहे?
100 रुपयाला पाव किलो आहे आणि एक अगरबत्ती पुरे 1 तास पुरं कंप्लीट चालणार.
100 रुपयाला पाव किलो.
त्यामध्ये सुगंध भेटणार, जे सुगंध पाहिजे भेटणार फ्लोरामध्ये.
वेगवेगळे फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये खूप सारे,
हा, दुसरं एक प्रीमियम क्वालिटी येणार, प्रीमियम अगरबत्ती आहे.
प्रीमियम क्वालिटीचे आहे ते.
ही ओरिएंटल कंपनीच्या बँगलोर प्रोडक्ट्स आहे. याच्यामध्ये 10-12 क्वालिटी भेटणार.
ओके,
दुसरं एक प्युअर उदाची सुगंधमध्ये आहे, ऊद अगरबत्ती, जारा ऊद.
दूध अगरबत्ती.
दुसरं एक बुखूर अगरबत्ती येणार,
याची काय प्राइस आहे?
ही 70 रुपयाला पाकिट येतात.
70 रुपयाला.
हां, आणि ही 150 रुपयाला येणार. एक अगरबत्ती 1 तास पेटणारी आणि प्युअर एकदम हायफाय आयटम आहे, म्हणजे प्रीमियम क्वालिटी.
याच्यामध्ये किती असतात काड्या? किती असतात काड्या?
50 ग्राम अगरबत्ती येतात,
साधारण किती असतात?
50 ग्राम, ग्रामवरती 50 ग्राम.
ओके ओके ओके, एक तास चालणार.
हां, 1 तास. आणि गिराक एकदा घेतात, रिपीट ऑर्डर आम्हाला देतात.
ओके ओके, खूप वर्षापासून या ठिकाणी काका व्यवसाय करतायत. खूप लांबून लांबून या ठिकाणी ग्राहक देखील येतात.
दुसरं ही पण प्रीमियम अगरबत्ती आहे, 100 रुपयाला एक पाकिट येतात.
100 रुपयाला.
हा, त्यामध्ये पण क्वालिटी मोगरा, चंदन, केवडा, गुलाब सर्व भेटणार. ओनली फॉर एक्सपोर्ट आयटम आहे, लोकल आयटम नाही आहे.
ओके, आपण कमीत कमी ते जास्तीत जास्त असं एकंदर दाखवतोय आपण आता.
दुसरं एक पूजा साहित्य आहे, सर्व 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 प्रकार भेटणार याच्यामध्ये.
पूजेचं किट आहे, किट आहे, पूजेचं किट आहे.
पूजाचे सर्व आयटम येणार.
किती रुपयाला आहे?
ते 180 रुपयाला आहे, 300 रुपये विक्री होतात.
तुम्ही पाहू शकता याच्यावरती बघा प्राइस जे दिलेले आहे 300 रुपये आणि 20 आयटम आहेत. पूर्ण माहिती दिलेली आहे काय काय याच्यामध्ये आहे ते. पूर्ण किट आहे, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे जायची काय गरज नाही, एका किटमध्ये सर्व तुमचं होऊन जाईल. हे फ्लेवर काय कसं आहे ते?
हां, ही पायनॅपल फ्रॅग्रन्स येणार,
पायनॅपल, त्याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे फ्लेवर आहेत.
पायनॅपल येणार, मँगो येणार, पायनॅपल पण आहे, मँगो पण आहे, लिची पण आहे, लॅव्हेंडर आहे, जे सुगंध पाहिजे भेटणार.
याचं काय कसं आहे, याची प्राइस काय?
ही 100 रुपयाला पाव किलो आहे, पाव किलो.
100 रुपये पाव किलो. आणि प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हा, दर एक आयटम भेटणार याच्यामध्ये.
हे लांब मोठे दाखवा, मोठे. तर आपण पहिल्यांदा अगरबत्तीच पाहूया.
फॉरेस्ट का निकाल जरा काढून खोलतो.
बघा, एक अगरबत्ती 3 तास पेटणार. त्याच्या कस्तुरी अगरबत्ती आहे, गोल्डन वूड करून येणार.
त्याची प्राइस काय?
ही 50 रुपयाला पाकिट आहे, 10 अगरबत्ती येतात.
10 अगरबत्ती.
सर्व मिक्स क्वालिटी भेटणार. फक्त एक आयटम मी दाखवलंय, याच्यामध्ये तुम्हाला जे सुगंध पाहिजे भेटणार.
ह्याच्यामध्ये पण 50 पासून अजून जास्तीत जास्त.
हा, 50 वाला होलसेलमध्ये 50 रुपये, 100 रुपये विक्री होतात.
Okay okay.
बघा, ही ॲरोमा अगरबत्ती आहे,
90 19 इंचाची आहे पण.
फॉरेस्ट कंपनी बँगलोरचं आहे सर्व.
हे किती याची प्राइस असते?
3 तास चालतं. ही पण 50 रुपयाला, 50 रुपयाला.
50 रुपयाला. ओके. कस्तुरी आहे, पण सेमच आहे.
रेट सेम आहे.
रेट सेम आहे. कस्तुरी 19 इंचाची आहे पण बघा. त्यापेक्षा या वर्षी आता नवीन वाटतं खूप मोठे आलेले आहे.
बघा, ही 24 तास पेटणारी अगरबत्ती,
साईज पाहू शकतो, साईज बघा केवढे आहे ते. 24 तास पेटणार. साईज की 24 तास पेटणार. साईज 5 फूट आहे बघा, जवळजवळ माझे हाईट एवढे आहे.
5 फीट आहे, 5 फीट.
आणि प्राइस काय याची?
हा, हे होलसेलमध्ये 250 रुपयाला एक पडतात, 500 रुपये विक्री रिटेलमध्ये
250 रुपयाला होलसेल मध्ये एक आहे अगरबत्ती.
एक अगरबत्ती.
कारण एवढी साईज असली जाडी याची ना, तशीच आहे ना,
हा, ही पण आहे,
ती वेगळी आहे थोडी.
ही 18 तासवाली आहे.
ही 18 तास चालणार, ही 24 तास चालणार. याची प्राइस काय?
ही होलसेलमध्ये 220 रुपयाला एक आहे.
220 रुपये होलसेल मध्ये. 18 तास सलग चालणार. हे मंडळाचे गणपती असतात त्यांच्यासाठी हे उत्तम आहे बघा. तर नक्की संपर्क करा इकडे. तर तुमचे मंडळाचा जरी गणपती असेल त्यासाठी देखील हे.
हा, आणि याच्यामध्ये 5 तासवाली पण भेटणार, 9 तासवाली पण येणार याच्यामध्ये.
ओके ओके ओके.
लहान मोठी सर्व साईज भेटणार.
हा, जसे साईज असेल त्याप्रमाणे ते पैसे होणार.
साईजवरती पैसे.
आता आपण आता अगरबत्तीचे सर्व प्रकार पाहिले, कमीत कमी पासून ते जास्तीत जास्त पर्यंत.
हो, 100. हा हा,
आता आपण जरा कापूर बघूया. कापूरमध्ये कोणते कोणते प्रकारचे आहेत?
बघा, कापूरमध्ये हे आपल्याकडे हे 3.5 रुपयाला एक पडतात.
3.5 रुपयाला एक पीस.
हा, 15 रुपये विक्री, एक नंग विक्री होतात.
ओके.
3.5 रुपयाला आपली खरेदी होलसेलमध्ये.
साईज छोटी असते थोडी.
इथे 16 रुपये लिहिलेलं आहे.
3.5 रुपये एक. 16 देखील MRP आहे. त्यानंतर ही 3.5 रुपये सिंगल पीस जरी आपण घेतला तरी 3.5लाच मिळणार.
3.5 रुपये आपली खरेदी देणार आम्ही, 3.5 भेटणार. हो.
त्यानंतर मोठा, त्याच्यापेक्षा मोठी
हा, आणखी मोठी पाहिजे तर जसं ही आहे, ही 200 ग्राम पॅकिंगमध्ये आहे, 200 ग्राम.
200 ग्राम. ही कशी याची प्राइस काय?
ही आपल्या होलसेलमध्ये 140 रुपयाला एक आहे.
140 रुपयाला एक आणि 450 रुपयाला विक्री होणार.
हा, 450 रुपये विक्री होतात, विक्री होतात.
त्यानंतर
दुसरा भीमसेनी कापूर येणार, भीमसेनी कापूर आहे.
भीमसेनी, तर त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय फरक असतो?
हे आयुर्वेदिक आहे, नॅचरल आहे ना, प्युअर 333 कंपनीच्या ब्रँडेड आहे ना, ओरिजिनल आहे ना.
ओके,
त्याच्यामध्ये काय मिक्सिंग नाही, फक्त प्युअर भीमसेन कापूर आहे.
केमिकल मुक्त म्हणजे ज्यांना कोणाला अस्थमा किंवा काही त्रास असेल तर त्यांच्यासाठी हा उत्तम आहे
हा, एकदम नॅचरल आहे म्हणजे तो. आणि दुसरा ही आहे ना 333च्या भीमसेन कापूर मोठा पॅकेट,
भीमसेनी बघा. आणि थोडं साईज पण वेगळी आहे बघा याची, गोल अशी नसते, चौरस मध्ये येते.
चोरस येतात तो, म्हणजे सर्व भीमसेनी आहे,
हा नॅचरल कापूर आहे. तर हे कापूरचे प्रकार झाले आता आपल्याकडे.
हा, गंगाजल आहे, गुलाबजल आहे, गोमूत्र आहे.
तर मग साहित्य वेगवेगळं. गंगाजल कसं कसं पडणार आहे का?
गंगाजल 36 रुपये डझन आहे, डझन.
36 रुपये डझन. 3 रुपयाला एक पीस पडतो. आणि त्याचं विक्री कशी होते याची कितीला करू शकतो आपण.
विक्री 10 रुपये 15 रुपये होतात.
त्यानंतर इकडे
गंगाजल आहे, गोमूत्र आहे, गुलाबजल आहे.
गोमूत्राचं कसं आहे?
हे राजा गोमूत्र दाखव.
तो 12 येणार ना?
हा, 12 पॅकेट आहे ना,
हे 12 पीस कितीला?
36 रुपयाला, 36.
36ला सेमच आहे.
हो.
गंगाजल आणि गोमूत्र हे दोन्ही 12 12 एक डझनचं पॅकेट येतं.
हा, दुसरा पूजा अत्तर येणार. ही पूजा अत्तर आहे,
पूजेचं अत्तर आहे बघा. हे कसं पडतंय?
ही पण 36 रुपये डझन आहे, डझन आहे.
36 रुपये डझन, म्हणजे 3 रुपयाला एक पीस आपल्याला पडतो.
दुसरा मेणबत्ती येणार,
मेणबत्ती वेगवेगळे आहे, ते साईज वरती असणार.
साईजवरती लहान मोठी सर्व साईज आहे.
हे कितीला आता?
ही 180 रुपये डझन आहे, 15 रुपयाला एक आहे, 15 रुपयाला एक पॅकेट.
15 रुपयाला एक बॉक्स. त्याच्यापेक्षा हा थोडा मोठा वाटतोय.
ही मोठी साईज आहे, झाड येणार, 6 पीस येणार एकामध्ये.
हा, ओके. ते कसं पडतंय?
30 रुपयाला पॅकेट आहे.
30 रुपयाला मिळणार पॅकेट. पण इकडे सर्व
दुसरा लोबान आहे, कुमकुम आहे, हळद दाखव, कुमकुम.
कुमकुम आहे.
आणि हे पूजा हळद येणार, 100 रुपये किलो आहे, किलो.
ह्याचं पॅकेट कितीला आहे? 100 रुपये किलो. हा किती पॅकेट आहे?
हा 1 किलोच्या हळदच्या पॅकेट आहे, 1 किलो एक पिंजर येणार, हे 1 किलोचे पॅकेट येतात, 100 रुपये किलो.
1 किलोचं. पिंजर पण 1 किलोची आहे. हे कितीला? 100 रुपये किलो.
हा, अबीर पण भेटणार, गुलाल पण भेटणार. आणि दुसरा गंधगोली आहे, केशर गंधगोली येणार.
गंधगोळीचं कसं आहे?
ही 36 रुपये डझन आहे, 3 रुपयाला एक आहे, 3 रुपयाला एक.
3 रुपयाला एक पीस. हे आहे ऑरेंज आहे, हे व्हाईट पण सेम आहे, रेट सेम आहे ना?
आणि पांढरा व्हाईट आहे, सेम रेट आहे.
हे सर्व जे धागे वगैरे म्हणजे जेवढे देखील पूजेचं साहित्य लागतात ना, हे धागा कसा आहे?
तो 100 रुपये पाकिट आहे.
100 रुपयाला पाकिट.
दुसरा ही जानवा येणार,
जानवा देखील मिळणार. जानवा कसं आहे?
ही 20 रुपये बंडल आहे, 20 रुपये बंडल.
20 रुपये बंडल.
आणि पूजाचं तेल येणार, ही 100 रुपये लिटर आहे.
पूजेचं तेल कसं आहे? 100 रुपये लिटर. नंदा दीपा म्हणून आहे.
हां,
हे जाळल्यानंतर काळ वगैरे होत नाही ना?
काय असं राहिलं तर पैसे परत, गॅरंटी येतात.
ओके, कारण काही तेल असे असतात ते जाळल्यानंतर त्याच्यामध्ये कदाचित स्पिरिट वगैरे असेल, त्यामुळे तसं होत असेल.
हां, नाही आम्ही नाही, आमचा चांगला गिराक चांगला मागवतात मग. हो होतात, आम्ही नाही मागवतात तसं.
ओके.
आणि दुसरा त्याच्यामध्ये ही धुपाची अगरबत्ती येणार, हा एकदम हाय फाय म्हैसूर गव्हर्नमेंटची येणार, म्हैसूर चंदन, म्हैसूर चंदन.
हे बॉक्स मध्ये आपल्याला वाटतं ते काय? धूप अगरबत्ती चंदनचं आहे. ओके. हे कसे पडतो बॉक्स?
हा, ही 40 रुपये पाकिट आहे.
ओके. याच्यामध्ये किती असतात कांड्या?
याच्यामध्ये कमी तर 10-12 क्वालिटी येणार, कस्तुरी येणार, मोगरा येणार, हा फ्लेवर भेटणार तुम्हाला.
ओके. हे फ्लेवर येणार सगळे. ओके. आणि हे रोज वॉटर गुलाबजल हे कितीला बॉटल?
ही गुलाबजल आहे, ही 30 रुपये बॉटल आहे, अर्धा लिटरच्या बॉटल 30 रुपयाला.
किती? 1 लिटरचं आहे की अर्धा लिटर? 30 रुपये. ओके.
त्यामध्ये 5 लिटर पण येतात, 1 लिटर पण येतात.
हा, एक 5 लिटरचं इकडे कॅन पाहू शकता. 5 लिटरचं कॅन कसं आहे?
5 लिटर 100 रुपयाला.
100 रुपयाला फक्त 5 लिटरचं कॅन आहे. गुलाबजल आहे. मला पूजेसाठी देखील आणि लग्नामध्ये वगैरे पूर्ण वापर करतात.
हा, सर्व मध्ये चालतात. आणि दुसरं असं झिपर पाऊच पण येणार अगरबत्ती, ही 40 रुपयाला एक पॅकेट पडतात.
हे कितीला आहे? 40 रुपयाला. किती म्हणजे का?
हा, त्या दर एक प्रकार येणार. हे 120 ग्राम अगरबत्ती आहे.
120 ग्राम आहे. याच्यामध्ये कलर बघा, ऑरेंज आहे, कस्तुरी आहे, सर्व माठ आहे.
ही येणार ब्लॅक फॉरेस्ट येणार, व्हाईट फॉरेस्ट आहे, कस्तुरी आहे. वूड्स आहे.
अरे छोटेवाले वरचे वाटते ते.
हा, तो 10 रुपये विक्रीवाला येणार.
हा, ते आपल्याला किती मिळेल?
10 रुपये विक्रीवाला म्हणजे त्यामध्ये क्वालिटी आहे. एक येतात 72 रुपये डझन येतात, 6 रुपये आपली खरेदी आहे.
72 रुपये डझन.
आणि दुसरा एक येतात 90 रुपये डझन आहे, 96 रुपये डझन आहे, 100 रुपये डझन आहे.
ओके ओके.
म्हणजे जसा क्वालिटी घेणार तसा त्याच्यामध्ये रेट आहे.
6 रुपयाला मिळणार, आपण 10 रुपये त्याची विक्री विक्री होते.
10 रुपये, 15 रुपये आरामने विक्री होतात. 15 रुपये MRP त्याच्यावरती.
जसं आपला एरिया असेल तर तुम्ही विक्री करू शकता.
हा, दाखवतो पाहिजे एक मिनिट.
आणि तुम्ही यात बघत असेल ना, ते हे कितीला आहे?
हे 72 रुपये डझन, 6 रुपये आपली खरेदी आहे, 15 रुपये MRP. म्हणजे तुम्ही 10 रुपये पण विक्री करू शकता, 15 पण विक्री करू शकता.
ते करू शकता. म्हणजे MRP असतं याच्यावर, 15 रुपये आहे त्याच्यात.
हा, 15 रुपये MRP येतात आणि त्यामध्ये पण व्हेरायटीज भेटणार.
हे गुलाब आहे.
गुलाब, मोगरा, चंदन, चार्ली, केवडा, दर एक आयटम भेटणार.
ओके. हे चंदनचे वगैरे
ही केशर चंदन अगरबत्ती आहे, 100 रुपयाला पाव किलो आहे, पाव किलो.
हे कसं आहे? 100 रुपये पाव किलो. ओके. खूप सारे प्रकारचे इकडे अगरबत्ती अजून देखील आहेत. तुम्ही या ठिकाणी आलात तुम्हाला सर्व बघायला मिळेल. आणि होलसेल रेटमध्ये जर सिंगल पीस जर तुम्ही घेतलात तर देखील तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार. माचीसचं कसं आहे?
ही माचीचं 15 रुपयाला पॅकेट आहे.
15 रुपयाला पॅकेट आहे.
हा, ही लोबान कप आणि गुगल कप येतात.
तर हे लोबान आहे ना का? ओके
प्रीमियम क्वालिटी आहे, बँगलोरच्या ओरिएंटल कंपनीच्या आहे.
ओके. हे फक्त डायरेक्ट इकडे किती वेळ चालू शकतो?
हा, फक्त माची हे अर्धा एक पीस अर्धा तास चालणार.
चालतो. आणि याचं प्राइस काय याची?
हा, 50 रुपये पॅकेट आहे.
50 रुपये पॅकेट. किती आहे त्याच्यामध्ये?
12 पीस येतात त्यामध्ये.
12 पीस 50 रुपयाला लोबान. इकडे खूप सारे प्रकारचे आहेत बघा, सेम आहेत ना?
हा,
सारे प्रकारचे इकडे लोबान आहे.
आणि ही असा पण येणार, ही 40 रुपये पॅकेट आहे.
सुगंध फूड,
सुगंध उड आहे, कस्तुरी उड आहे.
याचे प्राइस कसे आहे बोलत?
हे 40 रुपये आपली खरेदी होलसेलमध्ये.
होलसेल 40 रुपये.
हा, एक
याचे जास्त प्राइस
MRP 84 रुपये MRP.
84 रुपये, 90 रुपये अशी याची MRP आहे. पण सेम म्हणजे याच्यासारखंच आहेत ना, कपच आहेत ना?
हा, कप येणार,
फक्त तुम्ही डायरेक्ट माचीस लावलात सुगंध किती टाइम चालत बोलता त्याला?
फक्त माचीस लावा, सुगंध भेटणार. अर्धा अर्धा तास, एक पीस अर्धा तास जातात.
तरच चालणार मस्तपैकी. सर्व इकडे बघा, अजून कापूस देखील आहे.
हे कापूसची वात आहे, समय वात, अखंड वात, वस्त्र आहे, कापूस आहे.
कापूसचे वात सर्व प्रकारचे. हे चार्जेस करायचे?
हे पूजा 21 मालाच्या माला आहे तो,
ओके. कितीला मिळणार आहे?
36 रुपये डझन आहे तो.
आणि या
ही मोठा वात आहे, कापूस वात आहे, ती 360 रुपये डझन, 30 रुपयाला एक.
30 रुपयाला एक आहे. आपण हे सर्व आपल्या अगरबत्ती वगैरे बघून झाले. तर यांचं तिकडे बाजूला शॉप आहे, सर्व धूप वगैरे मिळणार आपण.
डायरेक्शन.
इकडे देखील आपण माहिती घेऊया त्याची. हा कोणता धूप आहे का?
हे लक्ष्मी धूप आहे ना, लक्ष्मी धूप अगरबत्ती आहे, म्हणजे सुगंधसाठी पण येतात आणि आपल्या याच्यामध्ये धूपसाठी पण येतात.
दूर होणार.
हा, दोघा पण, दोघा उपयोग मध्ये.
हा, ते म्हणजे ही काळा धूप येतात,
काळा काळा आहे तो कशाचा उपयोग होतो?
हे धूर आणि सुगंधसाठी येतात,
पुराणी सुगंध बनवण्यासाठी.
सुगंधसाठी येतात.
याचे काय प्राइस आहे?
हे 30 रुपये पाकिट आहे, 30 रुपये पाकिट, हे 15 रुपये पाकिट. मंथन धूप अगरबत्ती ना सुगंधसाठी स्पेशल.
ओके ओके, मंथन धूप हे अगरबत्ती टाईप आहे ना, धुपाची अगरबत्ती.
हा, धूपाची अगरबत्ती
हे आहे,
आणि कस्तुरी अगरबत्ती आहे, त्यामध्ये कस्तुरी, मोगरा, चंदन सर्व सुगंध भेटणार.
हे किती प्राइस काय आहे?
ही 18 रुपये आपली होलसेलमध्ये 180 रुपयाला 10 नंग येतात.
180 रुपये, 18 रुपयाला एक पडतो.
हा 18 रुपयाला एक आणि 12 रुपयाला एक पडणार.
आणि हा जो
144 रुपये डझन, 12 पाकिट.
याची आपण विक्री कितीला करू शकतो?
याच्यामध्ये पण 10-12 क्वालिटी भेटतात.
ओके, याची विक्री कितीला करू शकतो आपण?
40 रुपये रिटेलमध्ये विक्री होतात.
40 रुपयाला. ओके,
आमच्याकडे दर एक आयटम भेटतात. आणि आणखी भारी पाहिजे तर भारी पण तो आमच्या बँगलोरवरून येणार आहे, परवा 2 दिवसामध्ये माल येणार आहे. आणखी सुगंधमध्ये भरपूर सर्व बँगलोरचं प्रीमियम क्वालिटी येणार, प्रीमियम अगरबत्तीमध्ये येणार.
मित्रांनो आता आपण अगरबत्तीचं सर्व माहिती घेतलेली आहे. तर आता आपण पाहूया इकडे त्यांचं दुसरं बाजूला शॉप आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे आपल्याला धूप मिळतात. तर आपण दादांकडून माहिती घेऊया की दादा आपल्याकडे धुपाचे किती प्रकार आहेत आणि किती रुपयापासून स्टार्ट होतात?
धुपार आपल्याकडे धुपा आपल्या 60 रुपये किलोवरून स्टार्ट होतो.
कोणता 60 रुपयावाला कोणता आहे?
60 रुपये किलोला ही येते धूप येते.
हा 60 रुपयावाला किलो आहे, थोडासा बारीक असतो बघा.
हा, ही 60 रुपये किलो धूप येते. हा, ही दूरवाला आणि सुगंधितवाला येते. हे सगळं 60 रुपये किलो, 60 रुपये किलो येते.
हा किती? 60 रुपये किलो.
दुसरा ही भारी म्हणजे 120 रुपये किलो येते.
सर्वात भारी आहे, जास्त जास्त 120 रुपये ना, 120 रुपये किलो.
हा, ही 120 रुपये किलो किलो.
त्यानंतर
नंतर ही येते 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. पुढचा
ही वाला स्पेशल क्वालिटी 100 रुपये किलो.
हा कितीला? 100 रुपये किलो.
हे का अजून भारी पाहिजे तर ही येणार 160 रुपये किलो किलो येते.
हा किती? 160 रुपये किलो. त्यानंतर हा 120 रुपये किलो.
ही पण 120 वाला आहे. आणि एकदम प्युअर पाहिजे तर ही येणार ओरिजिनल मोरा धूप.
हा एकदम ओरिजिनल पाहू शकतो तुम्ही बघा, दिसायला तो थोडासा ओके ब्लॅकिश असतो वरून दिसायला.
हा, ओरिजिनल मोरा धूप येते असा. ही आपला माची संगती पण तुम्ही पेटू शकता. हा, ही तुम्हाला 320 रुपये किलो येणार, एकदम प्युअर मोरा धूप
हा किती रुपये किलो? 320 रुपये किलो. तुम्ही पाहू शकता सगळ्यात प्युअर आणि हायेस्ट वाला हा हा आहे.
हा येणार.
आणि नंतर आपण अगरबत्ती तर पाहिली, अजून
दुसरा अगरबत्ती प्रीमियमवाली ही येणार.
प्रीमियम वाली अगरबत्ती पाहू शकता तुम्ही, चंदनची आहे. हे कसे प्राइस काय याची?
ही 60 रुपये आपली खरेदी आहे, 120 रुपये विक्री होते.
120 रुपये. आपल्याला 60 रुपयाला मिळणार.
60 रुपये.
याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर असतात. रोज आहे, प्रीमियम क्वालिटीची अगरबत्ती आहे इकडे. इकडे लोबानचं काय, लोबानचं कसं आहे?
लोबान म्हणजे ही 52 प्रकारची येते. 100 रुपये किलोवरून स्टार्ट होते.
52 प्रकारचे. ते 100 रुपये किलो पासून.
100 वाला, 120 वाला, 160 वाला, सगळं वेगळी वेगळी क्वालिटी.
वेगवेगळ्या क्वालिटीचे आहे. ते पाहू शकता तुम्ही बघा, सर्व लोबानचे प्रकार आहे.
ही सगळं आपला ही लोबानची प्रकार आहे.
हा कसा किलो आहे?
हा 160 रुपये किलो.
लोबांचा उपयोग कुठे करतात हे?
लोबान म्हणजे आपला ही सुगंधवाला जे येते ना, बाबा लोक करतात ते, त्याच्यामध्ये सुगंध येते.
हा ओके ओके, खूप प्रकारचे लोबान आहेत इकडे.
दुसरा ही लांबवाली अगरबत्ती आहे, 12 तास पेटवायची आहे.
12 तास भेटणार.
हां, ही 80 रुपये पडते, 150 रुपये विक्री होते.
कसे? 80 रुपये.
दुसरा ही सगळं लोबांची प्रकार आहे.
ओके, हे सर्व लोकांचे प्रकार आहे.
दुसरा ही 10वाला, ही 50वाला पॅकेट आहे. ही सगळं प्रीमियम क्वालिटी, 120 ग्राम माल येते.
अरे ओटीचं साहित्य कसं आहे?
ओटीचे साहित्य आपल्याला 10 रुपयाला पडते.
10 रुपयामध्ये त्याच्या सर्व असतं.
हां,
आणि मागचं आहे
ते आपला करंडा फणी 50 रुपयाला पॅकेट येते, 50 नंग येते.
हे आपलं हे आहे,
ही धुपाचा भांडा आहे, ही 90 रुपयाला येते.
हे कितीला आहे? एकदम स्ट्रॉंग आहे बघा, पकडायला पण मस्त आहे.
हां, मस्त लोखंडचे आहे,
लाकूड वगैरे आहे, तापलं तरी टेन्शन नाही. 90 रुपयाला.
90 रुपयाला, स्ट्रॉंग क्वालिटी.
हे जरा चांगल्या क्वालिटी, स्ट्रॉंग क्वालिटीचं वाटतं. इकडे अजून काही अगरबत्ती आहे का?
हा, ही प्रीमियम अगरबत्ती आहे, ही 50 रुपयाला पडते.
प्रीमियम आहे कसे आहे? 50 रुपयाला पाकिट आहे. खूप सारे फ्लेवर आहेत.
दुसरा असा भारी पण ही येणार, ती आपल्याला 60 रुपयाला एक पडते, 150 रुपये MRP, 240 रुपये किलो येते.
हे 60 रुपयाला पाकिट. ओके, इकडे खूप अजून प्रकारचे अगरबत्ती देखील आहेत.
सगळं आपल्याकडे सगळं होलसेल आहे, रिटेल काय पण नाही.
ओके,
जे आपला पाहिजे 10 रुपयावरून पण अगरबत्ती पण आहे.
आणि सिंगल पीस जर तुम्ही घेतला तर तुम्हाला होलसेल मध्येच मिळणार.
5 तर आपला होलसेल रेट, होलसेलमध्ये भेटणार.
त्यामुळे तुम्हाला स्वतःचा जर व्यवसाय करायचा असेल तर नक्की या ठिकाणावरून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
घेऊन जाऊ, खूप व्हरायटी आहे.
एवढं पूर्ण दुकान जे पाहत आहे, इकडे पण देखील खूप सारे प्रकारचे आहेत. ते कसं आहे का 100 रुपयाला एक, 100 रुपयाला एक. त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्ड असणार. बॉक्स आहे कुठे बघून 100 रुपयाला. वेट किती आहे आता? 300 ग्राम. 300 ग्राम येणार. एवढ्या प्रकारचे मला पाहिजे, खूप साऱ्या प्रकारच्या या ठिकाणी अगरबत्त्या आहेत. ते तुम्हाला दाखवलं, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रेटचे धूप आहेत. पूर्ण आहे, पूर्ण दुकानाचं आहे कोतवाल अगरबत्ती म्हणून. तर नक्की तुम्ही या ठिकाणी एकदा भेट द्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल त्याच्यासाठी उत्तम आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला या ठिकाणी होलसेल रेटमध्ये मिळते. सिंगल गोष्ट जरी मिळाली, तुम्ही 3.5 पासून पाहिलात, म्हणजे कापूर होतं 3.5 पासून सुरू होतंय आणि प्रत्येक आयटम प्रीमियम क्वालिटीचा आहे एकदम. तर एकदा नक्की भेट द्या, कोतवाल RH Kotwal अगरबत्ती. तर आज नंतर कार्ड देखील दाखवतो तुम्हाला. डिस्क्रिप्शन मध्ये सर्व डिटेल्स दिले जातील तुम्हाला, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला जाईल. आणि आपण याचा डिलिव्हरी कुठे कुठे करतो?
तिला आपलं सगळं स्टेटला करतो, ऑल ओव्हर इंडिया आपण विकतो.
ऑल ओव्हर इंडिया आहे त्यांची. कुठूनही तुम्हाला करायचं असेल मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करून फक्त क्वांटिटी सांगायची आणि आपला ऍड्रेस द्यायचा.
फक्त क्वांटिटी सांगायचं, ॲड्रेस द्यायचा.
तुम्हाला सगळ्या ठिकाणी, गावच्या ठिकाणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग कुठेही असाल तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल.
रत्नागिरी आहे, महाराष्ट्र कुठून पण आहे,
तर मुंबईमध्ये तुम्ही राहत असाल तर नक्की एकदा भेट द्या. खूप लांबून लांबून आपल्याकडे ग्राहक येतात त्या ठिकाणी ना, जवळजवळ खोपोली, विरार पासून इकडे येतात ना.
विरारपासून सगळे, कणकवली आहे, सिंधुदुर्ग आहे, कोकणला सगळं येते.
यांचे खूप वर्ष, साधारण किती वर्ष आले आपल्या? हा, तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल तर प्रत्यक्ष या ठिकाणी भेट द्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट पाहायला मिळेल. आता आम्हाला जेवढी शक्य झाली तेवढे आम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर धन्यवाद दादा, तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला माहिती दिलात.
Thank you.
आमचा हाच उद्देश आहे की आता अजून थोडे एक महिना जवळजवळ गणपतीला आहे, तर लवकर तुम्ही आलात तर तुम्हाला खूप साऱ्या अजून खूप व्हरायटी येणार आहेत तर त्यांच्या ट्रान्सपोर्टमध्ये असं समजलं.
व्हरायटी येणार अजून.
पण नक्की एकदा भेट द्या. तर धन्यवाद दादा.
Thank you.